नमस्कार, Nilam's Corner तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मी आता माझ्या माहेरी म्हणजेच जळगावला आलेली आहे. तर एटीन मेला आमच्या एंजलचा बर्थडे आहे आणि तुम्ही तिचा प्री बर्थडे फोटोशूटचा व्हिडिओ बघितलाच असेल. तर एंजलच्या बर्थडेसाठीचा ड्रेस आम्ही पुण्यातून घेणार होतो, पण आता आम्हाला टाईम नाही आहे घेण्यासाठी, त्यामुळे जळगाववरूनच घेणार आहे आम्ही फुले मार्केटवरून. आणि तुम्ही ऑलरेडी माझा फुले मार्केटचा व्लॉग बघितलाच असेल माझ्या यूट्यूब चॅनलला. तर आज आम्ही फुले मार्केटला चाललो आहे आणि माझी मम्मी आज एंजलला ड्रेस घेऊन देणार आहे.
चिकू, तुला कुठला ड्रेस हवा आहे? जलपरीचा. तर आमच्या एंजलला जलपरीचा ड्रेस हवा आहे, म्हणजेच मरमेड बनायचं एंजलला, हो ना? हम्म.
आणि मी इतक्या वेळी माहेरी आली पण मी माझ्या माहेरून व्लॉग बनवलेला नव्हता.
आणि
जे माझ्या यूट्यूब चॅनलला माझे व्लॉग्स नेहमी बघत असतात ते माझ्या मम्मी पप्पांना ओळखतच असतील, कारण मी त्यांच्यासोबत सुद्धा व्लॉग बनवलेला आहे. पण आता बऱ्याच टायमापासून मी त्यांच्यासोबत व्लॉग बनवला नव्हता. खूप वेळा माहेरी आली तरी सुद्धा मी व्लॉग बनवलेला नव्हता, कारण आता म्हणजे पप्पा आमच्यात नाही आहे. तर मागच्या वर्षी पाच ऑक्टोबर दोन हजार तेवीसला पप्पा आम्हाला सोडून गेले आणि आम्हाला वाटत सुद्धा नाही की पप्पा नाही येत असं. त्यामुळे मी खूप वेळा माहेरी येऊन गेली तरी सुद्धा मी व्लॉग म्हणजे माझी बनवायची इच्छाच नाही झाली. चिकू, बाबा कुठे गेले? ऑफिस. तर एंजलला असं वाटतं की पप्पा ऑफिसला गेले. तिला विचारले की ती असं सांगते की म्हणजे पप्पा ऑफिसला गेले.
कुठे चाललोय आपण?
चिकू, चिकू, काय घ्यायचंय आमच्या एंजलला? काय? जलपरीचा ड्रेस. तर समोर ज्योती क्रिएशन मध्ये आम्ही आता एंजलसाठी ड्रेस घ्यायला जातोय. चिकू, तुला काय घ्यायचंय? आणि कोण घेऊन देते तुला? मिम्मी.
बड़ा मिल जाएगा.
आवडला चिकू?
नाही आणत. कोणता आवडतो?
एंजलला सगळेच फ्रॉक आवडतात.
कोणता तो आवडला का?
पिंक आवडला असेल तिला, पिंक कलर फेवरेट आहे.
या पेंडल.
हो हो हो
गणपती सारखा आहे का यांच्या?
साईज राहते, कोणती फ्री साईज.
घालूनच बघ ना डायरेक्ट ड्रेस नाही तर.
कॅरी बॅग बघ.
जलपरीचा ड्रेस आहे.
मस्त कलर पण छान आहे. सुपर आहे.
बघ एंजल इकडे.
नाव सांगते काकांना.
नीट सांग खाली कर.
एंजल.
घे. चिकू, आवडला ड्रेस?
अठराशे
हा.
चिकू, अरे अरे, चिकू, आता कोणासाठी घ्यायचा ड्रेस? मम्मासाठी. एंजलच्या ड्रेसवर मॅचिंग हो ना?
तर आता आम्ही माझ्यासाठी ड्रेस घेण्यासाठी आलो होतो, पण रिलेटिव्हचा अचानक कॉल आला की ते घरी येत आहे, त्यामुळे आम्हाला घरी जावे लागत आहे. त्यामुळे आम्ही संध्याकाळी फुले मार्केटला येऊ.
कुठे चालले आपण आता? कुठला मार्केट तुला आवडतं? fulemarket किती? दोन. पिंपरी मार्केट आवडतं की fulemarket की तुळशीबाग? पिंपरी मार्केट आणि fulemarket.
तर संध्याकाळी आम्ही फुले मार्केटमध्ये आलोय आणि आता मम्मी मला ड्रेस घेऊन देणार आहे एंजलच्या बड्डेसाठी, कारण पप्पा होते तेव्हा अक्षय तृतीयेला ते आम्हाला दोघी बहिणींना दोन हजार रुपये द्यायचे.
चिकू, चल ये माझ्याकडे, ये चल, ये ये, मला धरू देत नाही, ये ये चल. काय घेतलंय तू चिकू? काय घेतलंय तू? दाखव काय घेतलंय. अजून काय घेऊन दिलं मम्मीने?
पुण्याच्या मार्केटपेक्षा मला जळगावचेच fulemarket खूप आवडते आणि अशी कुठलीच गोष्ट नाही जी जळगावच्या फुले मार्केटमध्ये मिळणार नाही. तर आता मी अमूसाठी शर्ट घेणार आहे, म्हणजे अमूसाठी गिफ्टसुद्धा होईल आणि एंजलच्या बड्डेसाठी शर्टसुद्धा होईल. आम्ही तीन चार shop फिरलो, पण एंजलच्या आणि माझ्या ड्रेसवर आम्हाला मॅचिंग शर्ट भेटत नव्हते, पण फायनली या शॉपमध्ये आम्हाला मॅचिंग शर्ट मिळालं आहे. तर फुले मार्केटमधील माझे हे साड्यांचे सगळ्यात फेवरेट shop आहे, कारण ह्या शॉपमध्ये सगळ्यात लेटेस्ट डिझाईनच्या साड्या अवेलेबल असतात. साडी घेऊन झाल्यानंतर आता आम्ही घरी जाणार आहोत आणि एंजलच्या बड्डेचे डेकोरेशनचे सामान मी पुण्यातून घेणार आहे. फुले मार्केटचा टूरचा सेपरेट व्लॉगसुद्धा मी बनवलेला आहे, तो तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला बघू शकता. जळगावमधून जे व्लॉग बघत आहेत त्यांनी कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.